संस्था महाराष्ट्र राज्य व तसेच महाराष्ट्र कुंभार महासंघ या धोनीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आज सव्वीस मार्च रोजी जे धाराशिव जिल्ह्यामध्ये तेर डोकी म्हणून गाव आहे तिथे आमच्या संत शिरोमणी गोरोबा काकांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये मंदिरा आमच्या आमदार साहेबांनी निधी आणलेला आहे निधी आणताना गुत्तेदाराने जे काम करायचं होतं पण ते निकृष्ट दर्जाचं चा काम चालू आहे कारण पूर्वेला महाद्वाराचं दरवाजा पहिल्यापासूनच आहे पण त्या लोकांनी तिथला सण्या दक्षिण दिशेला केलेला आहे तर दक्षिण दिशेला आमचा विरोध होता की त्यांना करू नका आम्ही काम थांबवलं आहे तिथं था। पण तरीही ते ऐकायला तयार नसल्यामुळं आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये आमच्या संघटनेच्या वतीनं पूर्ण जिल्हाध्यक्ष सर्वांनी निवेदन दिलेलं आहे आणि ह्यावरही जर ते थांबत नसतील तर आम्ही ह्या दोन एप्रिलपासून धाराशिव तिथे जिल्हाधिकाऱ्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही उपोषण करणार आहोत नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आम्ही कुंभार समाजाचं आराध्य दैवत श्री संत शिरोमणी गोरुबा काका यांची समाधी स्थळ तेर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे त्या ठिकाणी कित्येक वर्षापासून महादवर आहे त्या महादौराचं ठिकाण स्थानिक लोकांनी ते त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी ती जागा बदलण्याचं चा काम चालू आहे जर ही जर जागा महादवर जर समजा जागा जर, जर, जर बदलली त्या तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये अमर उपोषण करण्याची मी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं स्वाभिमानी कुंभार समाज संघटनेच्या वतीनं आमचे विजयरावजी देवळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण नांदेड जिल्ह्याचा समाज मी अध्यक्ष लक्ष्मणराव विभूते म्हणून मी माझ्या वतीनं माझ्या बांधवांना माझ्या सहकाऱ्यांना तेर येथे जाऊन तहसीलदार कलेक्टरच्या ठिकाणी जाऊन आम्ही अमोर उपोषण करू असे मी गवाई देऊ